अहिल्यादेवी होळकर, महाराजमाता जिजाऊ, आई सावित्रीबाई फुले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि आज नऊ ऑगस्ट रोजी एक आदिवासी जागतिक आदिवासी दिन म्हणून आपण त्या ठिकाणी त्याच्या अखंड देशभर साजरा करतो, त्या आदिवासी समाजाचं दैवत बिरसा मुंडा यांना मी त्या ठिकाणी सोबत अभिवादन करतो. आणि आपल्या सर्वांनी मोठ्या ताकदीने ज्या महानेत्याला, ज्या महामानवाला, ज्या जाणत्या राजाला आज या मंडल यात्रेच्या स्वागतासाठी, शुभारंभासाठी या सभागृहामध्ये बोलवले आहे, त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं आपण जोरदार टाळ्यांनी जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करायचं आहे. एकही व्यक्तीचा हात खाली राहता कामा नये. या व्यासपीठावरती उपस्थित आज या व्यासपीठावर उपस्थित पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब, राज्याचे माजी मुख्यमंत्री, राज्याचे माजी गृहमंत्री अनिलजी देशमुख साहेब, राज्याचे माजी गृहनिर्माण मंत्री श्री सन्मान्य जितेंद्र आव्हाड साहेब, या ठिकाणी उपस्थित खासदार अमरजी काळे साहेब, माजी मंत्री राजे-, राजेंद्र शिंगणे साहेब, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आमच्या सर्वांचे लाडके फ्रंट आणि सेलचे प्रभारी म्हणून आता जबाबदारी स्वीकारलेली आहे आदरणीय रोहितदादा पवार असतील, सर्वच मान्यवर या स्टेजवरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि या स्टेजच्या समोर बसलेल्या मोठ्या संख्येने माझ्या बहिणी ज्या आज रक्षाबंधनाच्या दिवशी देखील या सभागृहामध्ये हजर आहेत, त्यांच्यासाठी मी विशेष टाळ्या वाजवून त्यांचं मी त्या ठिकाणी स्वागत करतो. आणि त्यासोबतच उपस्थित, उपस्थित असलेले सर्व माझे समाज बांधव, पत्रकार मित्रांनो, खरं तर आज या देशामध्ये आणि या राज्यामध्ये आजपासून दोन दिवसापूर्वी जी क्रांती घडली होती त्या मंडल आयोगाच्या मंडल यात्रेच्या शुभारंभासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने एक मोठं राजकीय, एक मोठं ऐतिहासिक पाऊल या नागपूरच्या भूमीत घातलेलं आहे, सुरुवात केलेली आहे. यासाठी नागपूरकरांचं मी त्या ठिकाणी विशेष अभिनंदन करतो, विशेष अभिनंदन करतो. ते यासाठी की उद्याचा येणारा दिवस, उद्याचा येणारा काळ या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एक क्रांती बघेल आणि ती क्रांती नागपूरकरांनी घडवलेली असेल असं माझं त्या ठिकाणी ठोस मत आहे, आश्वासन आहे आणि विश्वास देखील आहे. पण या सगळ्या गोष्टी होत असताना मित्रांनो, मंडल यात्रा हा एक अभूतपूर्व कार्यक्रम आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने अधिकृतरित्या महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये निघणार आहे, सुरू होणार आहे, राज्यभर हा कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. मी माझ्या प्रस्तावितामध्ये एक दोन मिनिटं या कार्यक्रमाच्या बद्दल आपल्याला त्या ठिकाणी सांगतो आणि सूचना देतो. मित्रांनो, नागपूरपासून सुरुवात होणारी ही मंडल यात्रा म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये ज्या वेळेला या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या असा एक मोठा वर्ग जो शोषित, पीडित आणि वंचित होता, अशा वर्गाला राजकीय आरक्षणाच्या माध्यमातून समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी एक मोठा ऐतिहासिक निर्णय घेतला होता, तो म्हणजे मंडल आयोगाच्या अंमलबजावणीचा, मंडल आयोगाच्या शिफारसीचा अंमलबजावणीचा. आणि त्याच दिवशी इथे अंजली साल्वेताई असतील, ॲडव्होकेट अंजली साल्वेताई असतील, त्याच दिवशी या महाराष्ट्रामध्ये तमाम ओबीसी वर्गाला त्याच्या राजकीय आरक्षणाचा मार्ग खुला झाला आणि हा ओबीसी देखील ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समितीमध्ये स्वतःला एक सदस्य, महापौर, जिल्हा परिषद अध्यक्ष किंवा त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून स्वतःला बघू शकला. तो दिवस आज आपल्याला जर कोणी दाखवला असेल तर तो आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी दाखवलेला आहे. आणि म्हणून पवार साहेबांनी या ठिकाणी एक निर्णय घेतला, एक भूमिका घेतली की खऱ्या अर्थाने ओबीसीला त्या ठिकाणी आपली भूमिका त्या ठिकाणी मांडली पाहिजे. पक्षाच्या वतीने का असेल, समाजाच्या वतीने का असेल, आपण ती भूमिका लोकांपर्यंत नेली पाहिजे. आणि म्हणून मंडल यात्रा हा ऐतिहासिक कार्यक्रम त्या ठिकाणी सुरुवात करण्यात आला. नागपूरपासून हा कार्यक्रम महाराष्ट्र महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये जाईल. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये चौका चौकामध्ये चौकसभा होतील, समाजाच्या समाज बांधवांसोबत संवाद साधला जाईल, शेतकऱ्यांसोबत संवाद साधला जाईल, कामगारांसोबत संवाद साधला जाईल, महिलांसोबत संवाद साधला जाईल. कारण की या देशामध्ये आणि राज्यामध्ये आज संवाद साधण्याचं काम त्या ठिकाणी कोणी करत नाहीये. संवाद दुरावलेला आहे. ते काम या मंडल यात्रेच्या माध्यमातून केलं जाईल. जो ऐतिहासिक निर्णय आदरणीय पवार साहेबांनी घेतला होता त्याच्याबद्दलची जनजागृती देखील या मंडल यात्रेच्या माध्यमातून अखंड राज्यभर केली जाईल. इतकंच नाही तर याच मंडल यात्रेच्या माध्यमातून, जाहीर सभांच्या माध्यमातून या देशाला खऱ्या पद्धतीने आरक्षण मिळण्याच्या भूमिकेला विरोध कोणी केला होता, कमंडल सारख्या यात्रा काढून या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये ओबीसीना विरोध कोणी केला होता, त्या भारतीय जनता पार्टीचा खरा चेहरा देखील सांगण्याचं काम या मंडल यात्रेच्या माध्यमातून लोकांपर्यंत केलं जाईल. हा मला विश्वास आहे. ही मंडल यात्रा मोठी आहे, छत्तीस जिल्हे, साधारणतः तीनशे अठ्ठावन्न तालुके, चौदा हजार आठशे बावीस किलोमीटर ही मंडल यात्रा जाणार आहे. पण हा फक्त एक निर्धार असेल जो आम्हाला आदरणीय पवार साहेबांनी दिलेला ध्येय, दृष्टिकोन आणि धोरण हे आमच्या मनामध्ये, विचारामध्ये कायम असेल, जे आम्ही घेऊन जाणार आहोत. म्हणजे या सगळ्या गोष्टी होत असताना मित्रांनो काही महत्वाच्या गोष्टी अगदी मी बोलेन आणि त्यानंतर मी आपल्या आलेल्या सर्व नेते मंडळींना, सर्व दिग्गजांना त्या ठिकाणी ऐकेन. सगळ्यात महत्वाची भूमिका मित्रांनो, सलीम आहे का? सलीम बेग ते घेऊन ये, कमंडल घेऊन ये. मित्रांनो, ज्या वेळेला या देशामध्ये या देशाचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी काका कालेलकर नावाच्या एका आयोगाची त्या ठिकाणी निर्मिती केली, एक आयोग निर्माण केला आणि या आयोगाच्या माध्यमातून या देशामध्ये असलेल्या अनेक ओबीसी शोषित, पीडित, वंचित या घटकांचं सर्वेक्षण करा आणि त्या सर्वेक्षणाच्या माध्यमातून त्यांना आरक्षणाच्या भूमिकेमध्ये आपण आणलं पाहिजे, असा एक निर्णय त्या ठिकाणी झाला, एक विचार त्या ठिकाणी झाला. एकोणीसशे त्रेपन्न पासून ते एकोणीसशे त्र्याण्णव पर्यंत जवळजवळ चाळीस वर्ष ओबीसीला त्यांचं आरक्षण मिळण्यासाठी, ओबीसीला त्यांचं आरक्षण लागू होण्यासाठी त्या ठिकाणी झालं.
हे का? कारण काका कालेलकरांपासून तर मंडल, बिंदेश्वर प्रसाद मंडल यांच्यापर्यंत अनेक आयोग त्या ठिकाणी निर्माण झाले. अखेरीस बिंदेश्वर प्रसाद मंडल यांच्या आयोगाकडनं झालेलं सर्वेक्षण आणि त्यांच्या शिफारसी या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये लागू करण्यासाठी एक अभूतपूर्व निर्णय घेण्याची भूमिका त्यावेळेचे पंतप्रधान व्ही पी सिंग यांच्या माध्यमातून घेतली गेली. एक कठोर निर्णय होता, एक कठोर निर्णय होता की व्ही पी सिंगांनी सांगितलं की आपल्याला ओबीसीला न्याय द्यावा लागतो, मला त्या ठिकाणी सरकार गेले तरी हरकत नाही, सत्ता गेली तरी हरकत नाही, पण ओबीसीना न्याय द्यावा लागतो, ओबीसीना राजकीय भूमिकेमध्ये आणावं लागेल. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं आणि त्यासाठी व्ही पी सिंगांनी मंडल आयोग लागू करण्याची फक्त घोषणा केली. वर्षाताई, फक्त घोषणा केली आणि हाहाकार झाला. आज हे जिथे तुम्ही उभे आहात ना, एक ओबीसी म्हणून, शोषित पीडित वंचित म्हणून हाहाकार झाला या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये हाहाकार झाला. ओबीसीना आरक्षण देऊ नका, हा मागासलेला आहे, याला राजकीय प्रवाहामध्ये आणू नका, सत्तेच्या सोबत बसवू नका. हाहाकार झाला, रस्त्यावरती लोक उतरली, आंदोलन झाली, दगडफेक झाली, जाळपोळ झाली, ठिय्या आंदोलन, निषेध, हे सगळं रोहित त्या ठिकाणी होऊ लागलं. याचं कारण फक्त एवढं होतं की या ओबीसीना त्यांच्या बाप जन्मामध्ये कधी आरक्षण देऊ नका. हे ओबीसीना जर आरक्षण दिलं तर हे मागासलेले लोक आज राजकीय सत्तेच्या मुख्य प्रवाहात येऊन बसतील आणि उद्या आपल्यासोबत सत्तेचे उपभोगी होतील. यांना आरक्षण देऊ नका. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे हे आरक्षण कोणी नाकारलं होतं? हे आरक्षण नाकारलेलं होतं भारतीय जनता पक्ष या पक्षाने. एकोणीशे त्र्याण्णव मध्ये ज्या वेळेला आदरणीय पवार साहेब या ठिकाणी निर्णयाची भूमिका घेणार होते, मंडल आयोगाची अंमलबजावणी करणार होते, देशामध्ये व्ही पी सिंगांनी मंडल आयोगाची अंमलबजावणी केली, त्यावेळेला अखंड राज्यामध्ये ज्या वेळेला हा हाहाकार उडाला त्यावेळेला एक राजकीय पक्ष, मीडियाला पण मी सांगतो, एक राजकीय पक्ष खुलेआम त्यावेळेला रस्त्यावरती उतरला, त्याचं नाव भारतीय जनता पार्टी होती. आणि भारतीय जनता पार्टीने ओबीसीना आरक्षण नाकारलं होतं, ओबीसीना आरक्षण नाकारलं होतं. आज जे म्हणतात ना आमचा डीएनए, आमचा डीएनए ओबीसी आहे, आमचा डीएनए, यांचा डीएनए ओबीसी नाहीये, यांचा डीएनए ओबीसीना मारणारा आहे. हे लक्षात घेऊन चला. ह्या भारतीय जनता पार्टीने देशामध्ये लाल कृष्ण अडवाणी यांच्या नेतृत्वामध्ये एक कमंडल यात्रा काढली आणि कमंडलचं उद्दिष्ट होतं की या ओबीसीना आरक्षण नाकारा. दुनेश्वर भैया, या ओबीसीना आरक्षण नाकारा, देऊ नका. आणि त्यावेळेला एक कमंडल यात्रा काढली गेली होती. मित्रांनो, कमंडल यात्रा माहिती असेल तुम्हाला, तुम्ही सगळ्यांनी कमंडल पाहिलं असेल. सगळ्यांनी कमंडल पाहिले की नाही पाहिले? सगळ्यांनी कमंडल पाहिले? जुन्या मराठी चित्रपटामध्ये हे एक कमंडल होतं, हे बघून घ्या मित्रांनो. हे अशा प्रकारचं एक कमंडल होतं. अशा प्रकारची एक कमंडल यात्रा, या कमंडलाला त्या ठिकाणी प्रतीक मानून भारतीय जनता पार्टीने ही कमंडल यात्रा काढली आणि या कमंडलच्या माध्यमातून ओबीसीने आरक्षण देऊ नका म्हणून रस्त्यावरती उतरले. मित्रांनो, कमंडलच का घेतलं? तुम्हाला माहिती असावं लागेल की हे कमंडलच का घेतलं? चरण भाऊ, कमंडल यासाठी घेतलं कारण की जुन्या काळामध्ये, प्राचीन काळामध्ये मनुस्मृतीमध्ये ह्या कमंडल मधलं पाणी शिंपडलं की अपपवित्रम पवित्रम असं करून त्या ठिकाणी शूद्राला, शूद्राची सावली आपल्यावरती पडली तर त्या शूद्राला देखील पवित्र करण्यासाठी त्याला पाणी वापरायचे. आणि हे दाखवण्यासाठी की हा ओबीसी हा शूद्र आहे, हा ओबीसी हा शूद्र आहे आणि त्या शूद्राला त्याची जागा दाखवण्यासाठी या भारतीय जनता पार्टीने एक कमंडल काढलं होतं. ही कमंडल यात्रा काढली होती.
आणि कमंडल यात्रा काढून अखंड राज्यामध्ये, अखंड देशामध्ये हाहाकार उडावला. ओबीसीना मारलं गेलं. एक गोस्वामी नावाच्या युवकाने, एका तरुणाने, एका विद्यार्थीने स्वतःला जाळून देखील घेतलं होतं की यांना आरक्षण नाकारा. एक मोठा लढा त्या ठिकाणी लढला गेला होता. ओबीसीचा हा लढा लढ- लढण्यासाठी त्यावेळेला जात, धर्म, पंथ, भाषा या सगळ्याच्या पलीकडे जाऊन अनेक लोक वेगवेगळ्या जातीची, धर्माची आणि पंथाची देखील रस्त्यावरती उतरली होती. आणि त्याच वेळेला एक मसीहा, हो मीडियावाल्यांनो मी म्हणतो, एक मसीहा या राज्यामध्ये आला, या देशामध्ये आला, समाजामध्ये आला. व्ही पी सिंग आणि शरदचंद्र पवार हे त्या मसीहाचं नाव आहे. हे त्या मसीहाचं नाव आहे. अगर ये मसीहा नहीं होता तो मेरी पुश्ते, मेरी बेटी, मेरा बेटा कभी जिंदगी में ना कभी महापौर बनता, ना कभी नगर अध्यक्ष बनता, ना कभी नगर नगर सेवक बनता. ये सिर्फ और सिर्फ शरदचंद्र पवार साहब की देन है. ओबीसीला हे लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांच्या आयुष्यातल्या पुढच्या सात पिढ्यांवरती आदरणीय पवार साहेबांचे उपकार आहेत, त्यांचं योगदान आहे, त्यांचं त्या ठिकाणी दिलेलं वरदान आहे. कारण पवार साहेब नसते तर ओबीसीतला कुठलाही तरुण, कुठलीही तरुणी मग त्या ठिकाणी नगरसेवक, नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष किंवा महापौर बनू शकली नसती, जिल्हा परिषद लढू शकली नसती. या सगळ्या गोष्टी झाल्या. पुढच्या काळामध्ये, गेल्या निवडणुकाच्या काळामध्ये ज्या वेळेला या सगळ्या गोष्टी होत असताना मराठा आणि ओबीसी वाद निर्माण झाला. ताई, जरा बसून घ्या दोन मिनिटं. जेव्हा मराठा आणि ओबीसी वाद निर्माण झाला त्यावेळेला फक्त आणि फक्त या राज्यामध्ये राजकारण करण्यासाठी, जातीपातीचं आणि मतांचं राजकारण करण्यासाठी मराठा आणि ओबीसीला आपसामध्ये भिडवलं गेलं. मराठा आणि ओबीसीला आपसामध्ये लढवलं गेलं की मराठा ओबीसीच्या राजकारणामध्ये स्वतःची जागा मागतोय करून. एक लक्षात ठेवा, ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की ओबीसीला आरक्षण मिळालं पाहिजे, त्यावेळेला जातपात धर्म नव्हता, तर हा एक समाज आहे, हा एक वर्ग आहे जो मागासलेला आहे. या वर्गाला त्या ठिकाणी या झोतामध्ये आणलं पाहिजे की याचं पुनर्वसन केलं पाहिजे, जेणेकरून ह्याला राजकीय आरक्षण मिळालं तर याच्या पुढच्या पिढी त्या ठिकाणी आबाद होतील. हा विचार होता. आव्हाड साहेब नेहमी म्हणतात, ते नेहमी म्हणतात की मी वंजारी आहे. ते वंजारी आहेत हे जेव्हा ते म्हणतात, याच्या पाठीमागचा दृष्टिकोन हा असतो की मी मागासलेला आहे आणि माझ्यासारख्या मागासलेल्या तरुणाला देखील या राज्याचा मंत्री बनण्याचा अधिकार शरदचंद्र पवार साहेबांच्या मंडल यात्रेच्या, मंडल आयोगाच्या त्या भूमिकेमुळे मिळालेला आहे. हे तुम्ही आणि आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. मंडल यात्रा ही फक्त मराठ्यांची नाही, ओबीसींची नाही, आदिवासींची नाही, मुसलमानांची नाही, ती महाराष्ट्रातल्या, देशातल्या तमाम नागरिकांची आहे, जो शोषाला शोषित, पीडित, वंचित समजतो, समाजामध्ये मागासलेला समजतो आणि त्याला देखील या समाजामध्ये ताट मानेने जगण्याचा अधिकार हवा आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातले एका लहानशा कानाकोपऱ्यातल्या एका छोट्याशा जागेत मी येतो. रोहित दादाला मागे, रोहित दादा मला विचारलं होतं, शशिकांत शिंदे साहेब म्हणाले की मागे म्हणाले होते की राजा, तू कदाचित थोडासा कुठल्या तरी वेगळ्या वर्गामध्ये असलास तर कदाचित तुझा उद्धार झाला असता. आज मी सांगतो शशिकांत शिंदे साहेब, तुमचा हात माझ्या पाठीवरती पडलेला आहे, याच्यापेक्षा दुसरा कुठला मोठा उद्धार मला त्याची आवश्यकता नाही. कारण ज्या वेळेला तुमच्यासारखा लढवय्या प्रांताध्यक्ष म्हणून या महाराष्ट्राच्या भूमिभूमीमध्ये कणाकणामध्ये फिरणार, त्यावेळेला प्रत्येक मागासलेल्या वर्गाचा उद्धार होईल याचा मला विश्वास आहे.
आज देशमुख साहेबांनी या नागपूरमध्ये एवढं मोठं आयोजन केलं. गेल्या कित्येक दिवसापासून देशमुख साहेब महाराष्ट्रातल्या, नागपूरमधल्या, विदर्भातल्या कानाकोपऱ्यामध्ये फिरतायत. माझे प्रभारी संजय बागडे, वर्षाताई निकम, भास्कर पंडागले नाईक असतील, संजय ठाकरेजी असतील, त्या ठिकाणी माझे जे जे प्रभारी या महाराष्ट्रामधल्या कानाकोपऱ्यामध्ये फिरून, काकडे साहेब असतील, हे फिरले आणि यांनी ज्या ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये ओबीसीची पाठराखण केली. माझी विनंती एवढीच आहे मित्रांनो, सगळ्यांनी हात वर करून फक्त आणि फक्त या बसलेल्या मसीहाला, या आमच्या नेत्यांना, या आमच्या जाणत्या राजाला आश्वासित करायचं आहे की ओबीसी जातीपातीच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन या महाराष्ट्राच्या सत्कर्मासाठी कामी लागेल. सगळ्यांचे हात वर करा शेवटपर्यंत आणि सगळ्यांनी हात वर करून ही ग्वाही द्या या महामानवाला, या जाणत्या राजाला की जातीपातीच्या पलीकडे जाऊन हा महाराष्ट्र आणि हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या महाराष्ट्राला एका विकासाकडे नेईल अशा मी शपथ घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय ओबीसी.
यानंतर मी माननीय रमेश बंग साहेबांना विनंती करतो.